परमपूज्य आई कलावती देवी. भाग 4. एकदा सूर्यग्रहणाचे दिवशी बाबूराव बाळला बरोबर घेऊन समुद्रावर स्नानार्थ गेले. ग्रहण लागतेवेळी समुद्रस्नान व कोटीतीर्थात स्नान करण्याची तेथील वहिवाट आहे. त्याप्रमाणे दोन्होकडची स्नाने व रोजच्या नियमाची महाबळेश्वराची पूजा उरकून बाबूराव बाळसह घरी आले. त्यावर बाळने बाबूरावांना विचारले, बाळ अण्णा, आज समुद्रस्नानास इतकी गर्दी कशाकरिता हो? बाबूराव, समुद्रस्नानाने पुण्य लागते म्हणून. पुढे काही दिवसांनी बाळ बाबूरावांच्या जवळ म्हणाली, अण्णा, आज आपण समुद्रस्नानास जाऊया का? मला पुष्कळ पुण्य जोडाव्याचे आहे. हे ऐकून बाबूराव कौतुकाने म्हणाले, समुद्रस्नानाला अमावास्येला जात असतात. येत्या अमावास्येला आपण जाऊया हं. त्यावर तिने पुन्हा प्रश्न केला, अण्णा, मग कोटीतीर्थावर कधी जाव्याचे? पौर्णिमेला का? तेव्हा बाबूराव म्हणाले, होय. यावरून बाळच्या पिणांची खरी ओळख पटल्यामुळे तिची चित्तवृत्ती जेणेकरून सदा प्रसन्न राहील असेच वागणे बाबूरावांच्याकडून घडत होते. पुढे पौर्णिमा आली. त्या दिवशी बाळला बरोबर घेऊन बाबूराव कोटीतीर्थावर पहाटे स्नानास गेले. त्या दिवशी कोटीतीर्थावर बायकांची अलोट गर्दी होती. ते पाहून आज कोणता तरी महत्त्वाचा दिवस असावा असे बाळने ताडले. थोड्या वेळाने उजाडले. तेव्हा काही ओळखीच्या बायका तिला दिसल्या. त्यांच्यापैकी एका बाईला बाळने विचारले, आज तुम्ही सगळ्याजणी कशासाठी जमलात? यमुनाबाई, आज आश्विन पौर्णिमा. आजपासून कार्तिकस्नानाला आरंभ करावयाचा असतो. आता महिनाभर आमचे रोज इकडे स्नानाला येणे होणार. प्रतिवर्षी कार्तिकस्नान, माघस्नान व वैशाखस्नान करण्याचा आमचा नेम आहे. बाळह, या स्नानापासून काय मिळते? यमुनाबाई, तग मिळाव्याचे काय? मनुष्यजन्माला आल्यावर आपले कर्तव्य म्हणून प्रत्येकाने नेहमी काही ना काही सत्कर्म करीत असावे असे म्हणतात, म्हणून आपण कराव्याची इतकेच. बाळ, यमुनाक्का, उद्यापासून स्नानाला जाताना रोज मलाही बोलवाल का? तुम्ही दरवाजावर 3 वेळा टक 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 असा आवाज करा, म्हणजे मी चटकन उठेन. त्याप्रमाणे दुसऱ्या दिवसापासून स्नानाला जाण्याबद्दल तिने वडिलांची परवानगी मिळविली आणि निजतेवेळी आपले परकर पोलके उशाजवळ ठेवून घेऊन व्हरांड्यावर वडिलांच्या शेजारी ती निजली. पहिल्याच दिवशी स्नान उरकून कोटीतीर्थावरून निघतेवेळी समोर तिला वीतभर उंचीचा चंदनाचा गोपाळकृष्ण दिसला. लगेच तिने तो उचलून छातीशी धरला. तेव्हा तिचे डोळे सहज मिटले गेले. ते पाहून यमुनाबाई बरोबरीच्या बायकांना उद्देशून, बाळ किती भाग्यवान आहे पहा. कार्तिक स्नानाच्या पहिल्या दिवशी तिला शकून झाला. मी आज 30 वर्षापासून स्नानाचा नेम करते. पण काय? इतक्यात त्यांचे डोळे पाण्याने भरून आले. त्यामुळे पुढे त्या काही बोलू शकल्या नाहीत. दुसरीने आईची चुकामुक झालेल्या मुलाला जसा आई भेटल्यावर आनंद होतो त्याप्रमाणे बाळला कृष्णाची मूर्ती पाहून आनंद झालेला दिसतो असे उद्गार काढले. थोड्या वेळाने बाळने डोळे उघडले. त्यावर तेथून सर्वजणी घरी जाण्यास निघाल्या. पिशवीत ओले कपडे असल्याने थंडी वाजेल म्हणून बाळने कृष्णाची मूर्ती हातातच धरून ठेवली होती. घरी आल्यावर त्या मूर्तीला स्नान घालून बाळने ती देव्हायात ठेवली आणि तिची पूजा केलो. तेव्हांपासून ती कृष्णपूजनात रमू लागली. बाळला कीर्तनाची खूप आवड. कोठेही कीर्तन अगर प्रवचन असले की बाबुराव चुकता तिला तेथे घेऊन जाऊ लागले. दरवर्षी वैष्णवांच्या मठात चातुर्मासात मंगळूरचे समर्थ सांप्रदायी बाळ हरिदास यांचे कीर्तन असाव्याचे. कीर्तन संपल्यावर बाळ लडिवाळपणे त्यांच्याजवळ जाऊन बसे आणि कीर्तनात ऐकलेल्या गूढ शब्दांचा अर्थ समजून घेण्यासाठी त्यांना प्रश्न करी. ते बाळला समजेल अशा शब्दात अर्थ सांगून तिचे समाधान करीत असत. बाळने ऐकलेल्या पहिल्या कीर्तनात मनुष्याने जीवनात पावित्र्य आणि चारित्र्य हा अनमोल ठेवा हस्तगत केला पाहिजे. त्याकरिता काया, वाचा, मन देवाप्रित्यर्थ झिजविण्याची तयारी असावी लागते. तरच देवाकडून शाबासकी मिळविता येते हे बुवांनी सांगितलेले वाक्य तिने पक्के ध्यानात ठेवले. तेव्हांपासून ती प्रत्येक क्षण सार्थकी घालण्याचा मोठ्या दक्षतेने प्रयत्न करू लागली. क्रमशः. आजचा पाठ आवडला असेल तर मला लाईक करा, कमेंट्स करा व असेच माझ्या व्हिडिओ बघत रहा. जय kalavati aai.